नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त असे सोले वांगे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी ओल्या तुरीच्या दाण्यांपासून मस्त असे सोले वांगे बनवलेले आहे. इथे मी सर्वात आधी 3 मध्यम आकाराचे वांगे घेतलेले आहे आणि एक वाटी भरून तुरीचे दाणे घेतलेले आहे. इथे मी वांगे सर्वात आधी मस्त असे चौकोन कट करून घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे आता आपल्याला पाण्यामध्ये हे वांगे टाकून घ्यायचे आहे. तो इथे मी तोपर्यंत एक टोमॅटो कट करून घेतलेला होता. इथे आता आपल्याला हे जे दाणे आपण सोलून घेतलेले होते ते या वांग्यांमध्ये घालून घ्यायचे आहे, म्हणजे दाणे सुद्धा छान असे धुतल्या जातील. त्यानंतर इथे आता आपल्याला पाव वाटी किसलेलं खोबरं तव्यावर मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे गुलाबी रंगावरती. इथे मी खोबरं छान असं भाजून घेणार आहे आणि एका डिशमध्ये थंड करायला काढून घेणार आहे. इथे मी वाटणासाठी आपण भाजून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, आलं घेतलं आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. याचा आपल्याला मस्त असं पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं पाणी घालून छान असं वाटण करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे माझं मस्त असं वाटण बनवून तयार झालेलं आहे. हे वाटण तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता, बटाट्याच्या भाजीला सुद्धा छान लागते हे वाटण. त्यानंतर इथे मी कढईमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला इथे छान असं गरम करून घ्यायचं आहे. फोडणीला पाव चमचा इथे मोहरी घालून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तेल आपल्याला छान गरम झाल्यावरच हे वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपली फोडणी मस्त खमंग बसते. इथे मी आता सर्वात आधी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. इथे मी लो टू मीडियम गॅसवर मस्त असं 2 ते 3 मिनिटं वाटण परतून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे आणि 1 चमचा भरून लाल तिखट घालून घेणार आहे. तुम्ही इथे तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर 1 चमचा भरून मी इथे किचन किंग मसाला घालून घेणार आहे. हे मसाले आपल्याला मस्त असे परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये सर्वात शेवटी मी टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला मसाल्यांमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आता आपला टोमॅटो परतून झाल्यावरच यामध्ये आपण वांगे आणि आपले तुरीचे दाणे घालणार आहोत.
इथे आता आपल्याला धुवून घेतलेले वांगे आणि तुरीचे दाणे घालून घ्यायचे आहे आणि मस्त असे वांगे आपल्याला मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझे वांगे छान असे परतून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मी यावर झाकण ठेवून मस्त असं मीडियम गॅसवर भाजी शिजवून घेणार आहे. 4 ते 5 मिनिटं आपल्याला आधी शिजवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला मध्ये मध्ये ही भाजी चेक करत राहायची आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझी मस्त अशी पूर्णपणे भाजी शिजवून झालेली आहे. रंग सुद्धा छान आलेला आहे. छान अशी लागते ही भाजी. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आमच्या विदर्भामध्ये ही रेसिपी स्पेशल केली जाते, सोले वांगे म्हणतात याला. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.